नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. श्री वाकेश्वर शिक्षक प्रसारक मंडळ वाकला संचालित श्री द्वारकानाथ इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल, लोणी खुर्द, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ही शाळा वाकला रोडवर लोणी खुर्द येथे आहे. संस्थेचे अध्यक्ष सौ द्वारकाबाई गोपीनाथ सोनवणे, संस्थेचे सचिव श्री गोपीनाथ बाजीराव सोनवणे व श्री जी बी सोनवणे सर ही इंग्लिश स्कूल चालवतात. मुख्याध्यापक श्री जी बी सोनवणे, श्री द्वारकानाथ इंग्लिश स्कूल, लोणी खुर्द, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार. नमस्कार काका.
नमस्कार.
आणि आपण अ, स- लोणी खुर्द येथे, वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द इथं जी संस्था आहे, संस्था चालक आपल्या सोबत लाईनवर जोडलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काका, काका आपला परिचय.
आम्ही जी बी सोनवणे, वा राहणार वाकला. आम्ही संस्था काढली दोन हजार एकोणीसमध्ये आणि शाळा चालू केली. वाकला रोडला लोणी येथे शाळा चालू केली, पहिली ते बारावी. आणि अकरावी बारावीचं आतापर्यंत रिझल्ट शंभर टक्के लागलेला आहे दोन हजार एकोणीसपासून. आणि पहिली ते नववीपर्यंत, पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थ्याची एकदम प्रगती चांगली झालेली आहे. आम्ही गेल्या वर्षी विज्ञान प्रदर्शनामध्ये तालुक्यात पहिला नंबर आमची शाळा आलेली आहे विज्ञान प्रदर्शनामध्ये. त्याचप्रमाणे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही दररोज घेतो. सर्व जे राष्ट्रीय सण असो, कोणतेही कार्यक्रम असो, जयंती, पुण्यतिथी सर्व आम्ही साजरे करतो. त्याच त्या त्याचप्रमाणे आमचे विद्यार्थ्यां शिक्षक स्टॉफ आमचा अकरा लोकांचा शिक्षक स्टॉफ आहे. क्लर्क आहे, बारा खोल्या बांधलेल्या आहे, पाण्याची सुविधा आहे, पाण्याची टाकी आहे, नळ आहे, कनेक्शन जोडलेलं आहे आणि लाईटची सुविधा आहे. आणि त्याचप्रमाणे आमचं कॅमेरे याचे सर्व काही व्यवस्थित आहे. म्हणजे कोणी व्यक्ती आली तर बरोबर त्याचं हे होतं. प्रत्येक वर्गामध्ये कॅमेरे, टी व्ही बसवलेले आहे काही प्रोग्राम ऐकण्यासाठी. अशा प्रकारे आमची शाळा क्वालिटीने एकदम चांगली आहे. गुणवत्ता एकाही पालकाची अजून तक्रार आली नाही की मुलांना येत नाही अशी एकाही पालकाची तक्रार आली नाही. त्यामुळे आम्हाला पालकांचा जो रिस्पॉन्स मिळतो त्या रिस्पॉन्सवर आमची शाळा चालू आहे. पालकांचं समाधान झालं म्हणजे आमचं समाधान झालं. केवळ पैशाकरता आमची शाळा चालू आहे व आमचा उद्योग धंदा म्हणून आमची शाळा नाही.
आम्ही रिटायर दोन हजार नऊमध्ये रिटायर झालो. आज पंधरा सोळा वर्षे झाले. आणि आम्ही शाळा काढली केवळ एक सेवा म्हणून, लोकांची सेवा म्हणून, समाजसेवा करायची, एक मुलांना विद्यार्थ्यांना चांगल्या क्वालिटी द्यायची, हे एक पुण्याचं काम आहे. आयुष्यभर मी तेच काम केलं. पहिले शिक्षक होतो, नंतर लोणी केंद्रामध्ये मुख्याध्यापक झालो, नंतर दहा वर्षे हायस्कूलला वाकला हायस्कूल येथे झालो. आपल्या वाकला हायस्कूलला दहा वर्षे आम्ही काढले. त्यानंतर पुन्हा प्रमोशन झालं केंद्र प्रमुखाचं, ते लोणी केंद्रच मिळा केंद्रच मला मिळालं. तर अशा प्रकारे तो स एवढा गाढा अभ्यास, एवढा अनुभव, बावीस शाळा सांभाळलेला आहे मी केंद्रप्रमुख म्हणून. एवढा अभ्यासाचा उपयोग विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी इंग्लिश स्कूल काढली. माझ्या अनुभवाचा फायदा लोकांना मिळावा, त्यांच्यामध्ये मुलांमध्ये क्वालिटी मिळावी, हाच उद्देश आहे. पैसा म्हणून उद्देश नाही आहे. सेवा सेवा करायची, विद्यार्थ्यांची सेवा करायची. आमच्या शाळेमधले विद्यार्थी डॉक्टर झाले पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे, सायंटिस्ट झाले पाहिजे, अशा प्रकारे मोठमोठ्या हुद्द्यावर ते गेले पाहिजे, हा आमचा दृष्टिकोन आहे. आमचं पुढे शाळेचं भवितव्य उज्ज्वल राहील, कारण आम्ही क्वालिटी दिल्यामुळे ते काही आमच्या शाळेतून पुढे शिक्षण घेतल्यानंतर डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, मोठ्या पदावर जातील आणि मग ते सांगतील कोणत्या शाळेत शिकलेले, की श्री द्वारकानाथ इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही शिकलेलो आहे. मूळ पाया आमचा पक्का तिथं झालेला आहे, विषय पक्का झालेला आहे. या दृष्टिकोनातून आमचं शिक्षण चालू आहे. आमची संस्था आहे श्री वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ वाकला. या शिक्षण संस्थेच्या खाली हे आपली शाळा ओपन केलेली आहे लोणी केंद्रामध्ये. लो शाळेचं नाव आहे श्री द्वारकानाथ इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल लोणी खुर्द. तर ही शाळा वाकला रोडला आहे. अशा प्रकारे प्रगती आमची झालेली आहे.
नाही बा, जे विद्यार्थी ॲडमिशन घेत आहे तर मग त्या त्यांना बसची सुविधा आहे का?
बसची सुविधा आहे, वाहतूकची सुविधा आहे आणि ते वेळेवर येतात. साडेनऊला आमची शाळा भरते, तीन वाजेपर्यंत शाळा आमची चालते. तर अशा प्रकारे वेळेवर शाळा सोड भरते आणि वेळेवर सुटते.
खरोखरच सरांचं का बा कौतुकाची बात आहे का बा, सरांनी पहिलं स्वतः शिक्षण घेऊन आणि जिल्हा परिषदला शिक्षण देऊन आणि पुन्हा केंद्र प्रमुखचं बी ड्युटी बजावली आहे, म्हणजे त्यांना तगडा अनुभव आणि का बा ते बी मार्गदर्शन स्वतः का बा अ, विद्यार्थ्यांना करीत राहते तर बा का बा आतापर्यंत विद्यार्थी का बा शाळेचं टॉपला नाव आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत त्यांच्या आल्या अ, विशेष आहे का बा त्यांच्यातर्फे आपण ऐकूया त्यांच्या दिवाळीच्या शुभेच्छा संदर्भात. तुमचं नाव?
या पूर्ण नाव.
द्वारकाबाई गोपीनाथ सोनवणे.
राहणार वाकला, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
ते शाळेच्या ब- संस्थेचे अध्यक्ष आहे.
शा हा, शाळेचे संस्थेचे अध्यक्ष आहे मी. पण अं, मी शाळेत काही येऊ शकत नाही. आमचे स- सर राहतात शाळेमध्ये.
कधी मध्ये येतात ते, पंधरा दिवसातून, महिन्यातून येत येतात कधी मध्ये ते असं.
हां. हां, आमचे स्टॉप म्हणजे सगळ्यात चांगला आहे. हां, आपले मुलं बी चांगले, शिक्षका चांगल्या आणि डायव्हर खूप चांगले आहे आमच्या गाडीचे. आम्ही सगळ्यांचे कौतुक करतो आम्ही.
एकाही ड्रायव्हरचे तक्रार करण्यासारखे ड्रायव्हर नाही आणि ड्रायव्हरकडून विद्यार्थ्यांची अशी कधीच नुकसान झाले नाही, शारीरिक नाही, मानसिक नाही, असा त्रास ड्रायव्हरकडून झालेला नाही.
मी के बी मराठी न्यूजसाठी संदीप गायके, वाकला.